नमस्कार फ्रेंड्स, Ekta's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत Bonbil Fry. Bonbil Fry अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा पद्धतीने आपण बनवणार आहोत. अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. आणि झटपट म्हणजेच वेळ तर लागणारच आहे, पण कशासाठी हे मी तुम्हाला रेसिपी चालू होण्याच्या आधी सांगेल. आणि जर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघितली तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात, रेसिपीला स्टार्ट करूयात. बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून झाले की ते आपण एका फडक्यामध्ये घेऊन त्याच्यावर एखादी जड वस्तू ठेवणार आहोत, जेणेकरून बोंबीलमधले पाणी सर्व निघून जाईल आणि आपले फ्राय बोंबील अगदी चांगले होतील. तर बघू शकता अशा प्रकारे बोंबील दिसेल आणि पाणी आपलं सर्व गेलेलं आहे बोंबीलचं. नंतर आपण त्यावरती हळद, मीठ आणि तिखट लावणार आहोत आणि ते तसंच मुरत ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण हळद, तिखट, मीठ लावलेलं आहे बोंबीलला. तर नंतर आपण त्यावरती मसाला ॲड करणार आहोत. मसाला म्हणजेच मी बेसन घेतलेला आहे दोन चमचा, रवा आहे एक चमचा आणि तिखट आहे. तुम्हाला तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही तिखट घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं मी मीठ घेतलेलं आहे, चवीपुरते मीठ. हे सर्व आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ देखील ॲड करू शकता. तर हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे, त्याचा मसाला तयार झालेला आहे. नंतर आपण एक एक करून बोंबील यामध्ये ॲड करणार आहोत आणि चांगल्या प्रकारे मसाला बोंबीलला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण बोंबीलला मसाला लावून घ्यायचा आहे. तर मसाला खूप छान प्रकारे माशांना लागलेला आहे. तर आपण एक एक करून आता तेलामध्ये ते सोडणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत खूप छान प्रकारे. तर फ्राय करण्यासाठी आपण जे तवा ठेवलेला आहे त्या तव्यामध्ये आपण तेल ॲड करून अगदी मंद आचेवर फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून Bonbil Fry अगदी चांगल्या प्रकारे होईल आणि आपले बोंबील कुरकुरीत मासे लागतील, क्रिस्पी होतील. तर अशा प्रकारे Bonbil Fry करण्यासाठी ठेवलेले आहेत आपण. अगदी थोड्या वेळातच आपला बोंबील माशांचा कलर चेंज होईल, बघू शकता. अशा प्रकारे बोंबील आपल्या एका साईडहून फ्राय झालेले आहे आणि वरचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर आपण एक एक करून आता ते पलटी करून घेणार आहोत, जेणेकरून दुसऱ्या साईडनी देखील चांगल्या प्रकारे बोंबील मासे फ्राय होतील.
तर यामध्ये तुम्ही आणखीन तिखट ॲड केलं, तुम्हाला झणझणीत हवं असेल तर बोंबीलचा कलर चेंज होईल. तर मी हे मुलांसाठी केलेलं होतं, तर याचा कलर अगदी येलो टाईप आहे थोडाफार आणि खूप असं तिखट मी बनवलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण मंद आचेवरच हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून बोंबील अगदी चांगल्या प्रकारे शिजले जातील, फ्राय होतील. तर बघू शकता अगदी कुरकुरीत अशा प्रकारे आपल्याला दिसत आहेत बोंबील आणि Bonbil Fry तयार झालेले आहेत, खूपच छान. तर एक एक करून आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. काही काही लोकांचे बोंबील अगदी तव्याला चिकटले जातात, कारण त्यांनी स्टार्टिंगला मा मासे म्हणजेच बोंबील ते अगदी स्वच्छ धुतल्यानंतर कापडामध्ये बांधून त्याच्यावरती काहीतरी ओझं असं ठेवलेलं नसतं, त्यामुळे ते तव्याला चिकटले जातात. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि स्वच्छ धुवून झाले की बोंबीलवरती आपण काहीतरी ओझं ठेवा, जेणेकरून त्यातलं पाणी सर्व निघून जाईल आणि ते बोंबील सुके सुके असे होतील. तर आपले हे Bonbil Fry अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा पद्धतीने झालेले आहेत आणि सर्वांनाच आवडेल ही रेसिपी. आणि जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.